नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक चौदा डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. भाजपचे वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांची तब्येत आता खालावली आहे. त्यांना दिल्लीच्या अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. लालकृष्ण अडवाणी सध्या शहाण्णव वर्षाचे आहेत. मागच्या काही दिवसांपासून त्यांची तब्येत ही खराब होती. शनिवारी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मागच्या चार ते पाच महिन्यात त्यांना चौथ्यांदा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सरकार स्थापनेनंतर आता लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. येत्या पंधरा डिसेंबरला नागपूरमध्ये नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा होणार आहे. मंत्रिपदावरून आधीच महायुतीत वादंग सुरू आहे, त्यामुळे कोणत्या पक्षाला कोणतं खातं मिळणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पुष्पा टू चित्रपटाच्या प्रीमियर दरम्यान एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याप्रकरणी अल्लू अर्जुनची अटक आणि त्यानंतर त्याची सुटका देखील करण्यात आली. या प्रकरणाचे पडसाद आता राजकारणावरही देखील उमटू लागलेत. या अटकेनंतर भाजपचे तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांना जबाबदार धरलंय. त्यानंतर मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी पोलीस त्यांचे काम करत असल्याचं देखील म्हटलं होतं. तेलंगणा उच्च न्यायालयाने आता त्याला अंतरिम जामीन मंजूर केलाय. मुंबईतल्या दादरमधील ऐंशी वर्ष जुने मंदिर पाडण्यासाठी रेल्वेने नोटीस बजावल्याची माहिती उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसंच त्यांनी भाजपाला हिंदुत्वाचा विसर पडला आहे का असा देखील सवाल विचारला होता. यावरून उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका होताना दिसली. यावर आता भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी देखील रेल्वे प्रशासनाला एक पत्र लिहिलंय. दादरला हनुमान मंदिर पाडण्याच्या नोटिसीचे पुनरावलोकन करण्याचे आश्वासन रेल्वे अधिकाऱ्यांनी मला दिले. आम्ही ते मागे घेतील असे पाहू. आज दुपारी चार वाजता मी मंदिराला भेट देणार आहे. त्या भागात कुठलाही मोठा प्रकल्प येत नाहीये, मग मंदिर पाडण्यासाठी ही नोटीस का याचा विचार केला जावा असं किरीट सोमय्यांनी म्हटलंय. मध्य रेल्वेच्या टिटवाळा स्थानकाजवळ तांत्रिक बिघाड झाल्याने रेल्वेला मोठा फटका बसलाय. सकाळीच रेल्वे सेवा खोळंबल्याने प्रवाशांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागला. टिटवाळा येथे वायरला प्रॉब्लेम झाल्यामुळे लोकल पंधरा ते वीस मिनिटं उशिराने धावत आहेत. लोकलला विद्युत पुरवठा नसल्यामुळे अप अँड डाऊन ह्या दोन्ही साईड्स बंद असल्याने कामावर निघालेल्या प्रवाशांची मोठी अडचण निर्माण झाली. रेल्वे प्रशासनाकडून दुरुस्तीचे काम सुरू असून सेवा लवकरच पूर्ववत होणार असल्याची आता शक्यता आहे.